Audio Jungle.
Kurundkar प्रगत अध्ययन व संशोधन केंद्र नांदेड यांच्यातर्फे व्याख्यान. वक्ते डॉक्टर रामचंद्र गायकवाड, सहयोगी प्राध्यापक, राज्यशास्त्र विभाग, पानसरे महाविद्यालय, अर्जापूर, जिल्हा नांदेड. विषय श्रीधरपंत टिळक यांचे आंबेडकरी चळवळीतील योगदान. पहा H R D news channel. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
या केंद्रात डॉक्टर भगवानच्या पानसरे महाविद्यालयामध्ये राज्यशास्त्राचे सहयोगी प्राध्यापक असणारे आमचे मित्र डॉक्टर रामचंद्र गायकवाड यांचं व्याख्यान आपण आज आयोजित करत आहोत. श्रीधरपंत टिळक यांचं आंबेडकरी चळवळीला योगदान असा त्यांचा विषय आहे. सर्वप्रथम डॉक्टर गायकवाड यांचा परिचय करून देण्याची विनंती मी आमचे मित्र डॉक्टर जे टी जाधव यांना करतो.
सर्वांना नमस्कार. नरहर कुरुंदकर प्रगत अध्ययन आणि संशोधन केंद्राच्या माध्यमातून जे नियमित व्याख्यानमाला सुरू असते, त्या व्याख्यानमालेत विविध विषय असतात आणि ते अत्यंत संपर्कपणे इथं साजरी केले जातात, त्याचा मी एक साक्षीदार आहे. आज ज्या विषयाची निवड या केंद्राने केली तो विषय पाठीमागच्या काळाला अनुरूप आणि वर्तमान काळाशी सुसंगत असा एक विषय आहे. मला पियुष पांडे नावाचे एक कवी आठवतात, जे मध्य प्रदेशचे आहेत. एका बँकेमध्ये ते अकाउंट ऑफिसर होते, अकाउंट मॅनेजर म्हणू आपण त्यांना. त्यांनी एक गीत लिहिलं आणि कर्नाटकमधील एक श्रेष्ठ ज्येष्ठ गायक आहेत भीमसेन जोशी, त्यांनी ते गीत गायलं आणि त्या गीताला महाराष्ट्रातले एक नामवंत संगीतकार अशोक पत्की यांनी संगीतबद्ध केलं. ते गीत पंधरा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली सबंध महाराष्ट्रभर रिलीज झालं. ते गीत होतं, मिले सूर मेरा तुम्हारा, तो सूर बने आम्हारा. हे गीत छत्तीस वर्षानंतरही तितकंच तरुण, तितकंच साजरं आणि तितकंच सर्व गुण संपन्न आहे असं मला वाटतं. खरं तर मिले सूर मेरा तुम्हारा ही संकल्पना.
ठिकाणी श्रीधर टिळकांनी चहा करायला सांगितलं त्यांना आणि तेही अस्पृश्य व्यक्तीला सांगितलं चहा करायला आणि त्यांच्या हातूनच तिथल्या सगळ्या व्यक्तींना, स्पृश्य आणि अस्पृश्य व्यक्तींना वृत्तीच्या लोकांना त्या ठिकाणी चहा सुद्धा त्या ठिकाणी प्यायला दिलेला आहे आणि स्वतः सुद्धा त्यांनी चहा पिलेला आहे. म्हणजे इतकी मोठी क्रांतिकारक घटना जी आहे त्या काळामध्ये घडली. म्हणजे कोल्हापूर संस्थानामध्ये राजर्षी शाहू महाराज यांचे जे काही कार्य आहे, कारण त्यांनी माणगावला परिषद घेऊन अस्पृश्य लोकांची त्या माणगावच्या परिषदेमध्ये बाबासाहेबांच्या संदर्भात असं बोलता सांगतात की आता माझी जबाबदारी संपलेली आहे आणि तुम्हाला तुमचा आता पुढारी भेटलेला आहे आणि हा पुढारी तुमचा उद्धार केल्याशिवाय राहणार नाही. हा हे उद्धार जो आहे अस्पृश्यांचा, दलितांचा, हा उद्धार केव्हा झाला तर तत्कालीन स्थितीमध्ये बाबासाहेबांना असे जे काही स्पृश्य सहकारी मिळालेले होते त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून, कारण का ही अस्पृश्यता, ही सामाजिक विषमता किती थोतांड आहे हे त्यांच्या कृतीतून, हे त्यांच्या विचारातून, हे त्यांच्या लेखणीतून, हे त्यांच्या बौद्धिक वाद विवादातून त्यांनी तिथल्या समाज व्यवस्थेला सांगण्याचा प्रयत्न जो आहे ते बाबासाहेबांनी केला. एकटे बाबासाहेब जर सांगू लागले तर ते कदापि शक्य झालं नसतं. म्हणून त्यांनी या वेगवेगळ्या टप्प्यावर त्यांना जे काही मंडळी भेटत गेली त्या लोकांचं खूप मोठं सहकार्य जे आहे ते सहकार्य लाभलेलं आहे. दुसरं त्या ठिकाणी बहिष्कृत विद्यार्थ्यांचं एक वार्षिक संमेलन त्या ठिकाणी पुण्यामध्ये भरलेलं होतं आणि ते चतुर्थ संमेलन होतं आणि बाबासाहेब आंबेडकर त्या परिषदेचे अध्यक्ष होते आणि ते संमेलनाला सुद्धा त्या ठिकाणी बाबासाहेब हजर होते आणि इतर श्रीधर टिळक होते, काही स्पृश्य मंडळी होती, ते सुद्धा त्या ठिकाणी हजर होते. आणि हे सगळं होत असताना त्या ठिकाणी गायकवाडवाड्यामध्येच या बाबासाहेबांनी पश्चिम बंगालमधल्या जात मंडळाच्या संदर्भाने संदर्भ घेऊन आपल्याला सुद्धा काही कार्य करता येईल का म्हणून त्यांनी समाज समता संघाची जी काही स्थापना जी आहे ती त्यांनी केली होती. आणि नंतरच्या काळामध्ये म्हणजे जेधे जवळकर यांच्याशी वितंडवाद चालू असताना सुद्धा त्यांनी नंतरच्या काळामध्ये श्रीकृष्ण मेळ्याच्या बाबतीमध्ये किंवा त्यावेळेस ते जेधे आणि जवळकर यांच्या सोबत आहेत आणि जेधे आणि जवळकरांना बाबासाहेबांना प्रत्यक्ष जाऊन श्रीधर टिळक म्हणू शकले नाही, त्यांच्या माध्यमातून सांगितलं की मला माझ्या वाड्यामध्ये समाज समता संघाची शाखा स्थापन करायची आहे. एकदा बाबासाहेब पुण्याला आले असताना त्यांच्यासमोर त्यांनी डायरेक्ट ही गोष्ट बोलून दाखवली की बाबासाहेब मला माझ्या टिळकवाड्यामध्ये समाज समता संघाची शाखा स्थापन करायची, कारण मला ते कार्य आवडलेलं आहे.
मग तेव्हा बाबासाहेब सांगतात की सध्या नको आहे, कारण तुमचा केसरी ट्रस्टचा जो काही वाद जो आहे तो वाद सध्या कोर्टामध्ये चालू आहे आणि तुम्ही जर पुन्हा असे काही प्रकरणं करत असाल तर ते तुमच्या अंगलट येईल किंवा तुम्हाला अडथळा ठरेल, तुम्हाला त्रास होईल, हे असं काही करू नका, त्यांनी असा सल्ला मानला होता. परंतु तो काही वाद लवकरात मिटला नाही आणि शेवटी त्यांनी जेधे आणि जवळकर यांच्यापुढे आग्रह धरला की मला ते शाखा जी आहे स्थापन करायची आहे. आणि शेवटी मग आठ एप्रिल एकोणीसशे अठ्ठावीस रोजी पुण्यामध्ये टिळकवाड्यामध्ये या समाज समता संघाची शाखा जी आहे त्या ठिकाणी स्थापन केली. त्यांनी निश्चय केला होता आणि त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी निमंत्रण दिलं होतं. आणि मग त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांनी यावेळेस आपले जे काही सहकारी जे आहेत त्या सहकाऱ्यांना त्यांनी आणलेलं होतं की ज्यामध्ये देवराव नाईक आहे, की ज्या देवराव नाईकांचा नाशिकच्या काळामधील सत्याग्रहामध्ये अत्यंत मोलाचं सहकार्य बाबासाहेबांना झालेलं आहे. त्यामध्ये गणेश सहस्त्रबुद्धे आहेत, शिवतरकर आहेत, भारत कदरेकर आहेत, भावी प्रधान आहेत, विठ्ठल प्रधान आहेत, म्हणजे असे अनेक राणा कोहळी आहेत, म्हणजे असे अनेक लोक जे आहेत ना त्या ठिकाणी श्रीधर टिळकांच्या निमंत्रणावर त्या ठिकाणी उपस्थित राहिले होते. आणि सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठावीसला म्हणजे एक दिवस अगोदरच, म्हणजे आठ एप्रिलला ती शाखा स्थापन झाली, पण ही सगळी मंडळी सात एप्रिलला संध्याकाळीच त्या ठिकाणी पुण्यामध्ये अवतरली आणि त्या दिवशी श्रीधर टिळकांनी त्यांचं अत्यंत भव्य असं स्वागत त्या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यांचा मुक्काम तिथंच त्याच वाड्यामध्ये टिळकवाड्यात त्या ठिकाणी राहिलेला आहे. आणि त्याच घरी त्यांचं जे काही खाण्यापिण्याची जे काही व्यवस्था जी आहे ती व्यवस्था त्या ठिकाणी झालेली आहे. म्हणजे बाहेरून कुठेही व्यवस्था त्यांनी त्या ठिकाणी केली नाही. शेवटी श्रीधर टिळकांनी त्यांचे जे काही घरचे जे काही स्वयंपाकी होते त्यांनाच सांगितलं की तुमचा इथं स्वयंपाक यांचा इथंच झाला पाहिजे आणि तिथंच त्यांनी स्वयंपाक करायला लावला आणि संध्याकाळचं जेवण त्यांनी त्या ठिकाणी घेतलेलं आहे. आणि मग आठ एप्रिलच्या सकाळी सगळे काही उपस्थित ब्राह्मण, ब्राह्मणेतर, स्पृश्य अस्पृश्य मंडळी जे आहेत त्या लोकमान्याच्या दिवाणखान्यामध्ये वाड्यामध्ये एकत्र आले, चहापान घेतले आणि संघ समाज समता संघाच्या स्थापनेच्या कार्यक्रमात त्या ठिकाणी सुरुवात झाली. आणि या प्रसंगी सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भाषण त्या ठिकाणी झालेलं आहे आणि त्या भाषणामध्ये त्यांनी रामभाऊ टिळक असतील, टिळकांचे मोठे बंधू श्रीधर टिळकाचे आणि श्रीधर टिळक असतील यांचं कार्य पाहून त्यांचं कौतुक केलेलं आहे, त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. आणि याच कार्यक्रमामध्ये पुन्हा श्रीधर टिळकांनी सुद्धा आपलं भाषण जे आहे ते भाषण त्यांनी केलेलं आहे. आणि त्या भाषणामध्ये श्रीधर टिळक असं म्हणतात की हिंदू समाजाची स्थिती जी आहे ही स्थिती चिखलात रुतलेला गजेंद्रासारखी झालेली आहे आणि त्यास वर्णभेदरूपी मगर पीडित आहे.
समाज समता संघरूपी विष्णूच या गजेंद्रास अवनत स्थितीतून वर काढण्यास अवतरला आहे. चातुर्वर्ण्य चातुर्वर्ण्यजन्य जी असमानता हिंदू समाजामध्ये आहे ती नाहीशी करणे या विशिष्ट हेतूने या संघ या संघाची म्हणजे समाज समता संघाची स्थापना झालेली आहे. आणि आता या समाज संघात समाज समा समता समाज संघातर्फे सहभोजनाचे जे कार्यक्रम होतील त्यांना माझा पूर्ण हा दिवाणखाना जो आहे तो पूर्णतः मोकळा राहील. आणि त्याचबरोबर मिश्र विवाहासाठी सुद्धा ही जागा त्या ठिकाणी पूर्णतः इतर ठिकाणी व्यवस्था होईपर्यंत या कामासाठी सुद्धा माझा हा टिळकवाडा जो आहे किंवा दिवाणखाना जो आहे तो पूर्णतः मी देत आहे आणि त्यात माझ्या बंधूची पूर्णतः संमती आहे असं त्यांनी त्या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. म्हणजे आता पूर्णतः सामाजिक सुधारणेसाठी, सामाजिक समतेसाठी श्रीधरपंत टिळक जे आहेत हे पूर्णतः आंबेडकर बाबा बाबासाहेबांसोबत त्या ठिकाणी पूर्णतः आता चळवळीमय त्या ठिकाणी झालेले आहेत आणि त्यामध्ये त्यांनी पूर्ण स्वतःला झोकून दिलेलं आहे. आणि तिथं त्या ठिकाणी पुन्हा कार्यकारिणी निवडण्यात आली त्या ठिकाणी पुण्याची, आणि त्या कार्यकारिणीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी स्वतः श्रीधरपंत टिळक या समाज समता संघाचे स्वतः उपाध्यक्ष आहेत. दुसरी साधी घटना की बाबासाहेब गोलमेज परिषदेला गेलेले आहेत. इथं राजकीय आखाडा चालू आहे गोलमेज परिषदेमध्ये आणि इथं नाशिकचा काळा मंत्री परिषद चालू आहे त्याच काळामध्ये. आणि इथल्या कार्यकर्त्यांना सांगू की मी चाललेल्या गोलमेज परिषदेला आणि तुम्ही लढा चालू ठेवा, बंद करू नका. तो सतत सहा वर्ष चालू होता नाशिकचा काळा सत्याग्रह, म्हणजे एकदाच झाला त्या ठिकाणी. मग तिथं जेव्हा बाबासाहेब अस्पृश्यांची जी काही भूमिका जी आहे गोलमेज परिषदेत मांडतात की अस्पृश्यांना अत्यंत वाईट वागणूक दिली जाते त्या ठिकाणी, आणि तिथं गांधीजी आहेत आणि गांधीजी त्या ठिकाणी म्हणतात की संपूर्ण भारतीयांचा हिंदूंचा मीच प्रतिनिधी आहे आणि त्यामुळे इथं दुसऱ्यांची भूमिका मांडली जाऊ नये किंवा ती ऐकली जाऊ नये त्या ठिकाणी, मी म्हणेल त्या पद्धतीने या ठिकाणी निर्णय घेतला गेला पाहिजे बाबासाहेब. आणि त्यासाठी आगा खान त्या ठिकाणी होते मुस्लिम लीगच्या माध्यमातून, आणि आगा खानला सुद्धा महात्मा गांधीजींनी पटवले होतं. आणि त्यांनी सुद्धा का पटले होते की गांधीजींनी सांगितलं होते की एक करार त्यांनी केला होता तिथं त्या ठिकाणी की अस्पृश्यांचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न मीच मला सोडवतो त्या ठिकाणी, आणि हेच खरे भारतीयांचे प्रतिनिधी आहेत की तुम्ही मांडा, आणि ते आगा खानने मान्य केलं होतं कारण त्यांच्या भूमिका पाठीमागे होता. परंतु बाबासाहेबांना पटलं नाही. मग त्यांनी म्हणले की तुम्हाला हे भारतामध्ये अस्पृश्य नाही हे गांधीजी म्हणतात त्या ठिकाणी, तिथं समानतेने वागणूक दिली जाते तिथं मांडतात त्या ठिकाणी. पण इथं भास्कर कद्रेकर नाशिकला त्या ठिकाणी आहे, ते अनेक वेळा बाबासाहेब तिथं सोबत आहेत. जेव्हा दगडफेक झाली तेव्हा दगडा बाबासाहेबांच्या अंगावर पडत होती तेव्हा भास्कर कद्रेकर पळत जाऊन बाबासाहेब छत्री धरतात आणि त्यांना वाचवलेलं आहे. हे भास्कर कद्रेकर आणि दादासाहेब गायकवाड हे इथल्या सगळ्या लढ्याचं जे काही वृत्तांत जे आहे ते टाइम्स ऑफ इंडियातून प्रसिद्ध करून आणलं त्या ठिकाणी. मग जेव्हा पुरावा म्हणून जेव्हा ब्रिटिश सरकारने बाबासाहेबांनी मागितलं किंवा तिथं अस्पृश्यांना विषमतेची वागणूक मिळते तर तुमचा पुरावा काय, तेव्हा बाबासाहेब तारेनं तात्काळ यांच्याकडे जे काही वृत्तपत्रात छापून आलेलं आहे ते तात्काळ पाठवून द्या. तेव्हा इथून हे सगळे कात्रण दादासाहेब गायकवाड आणि भास्कर भास्करराव कद्रेकर भास्कर कद्रेकर हे त्यांना तिथं पाठवतात आणि तेव्हा तिथं साजरे करतात. तेव्हा ब्रिटिश सरकारला खरं पडते आणि तेव्हा जाती निवाडा जाहीर होते त्या ठिकाणी. म्हणजे अशी ही जी माणसं जी आहेत तोलामोलाची तळमळीची माणसं जी आहेत ना की बाबासाहेबांच्या काळामध्ये भेटलेली आहेत, मिळालेली आहेत. म्हणून हा लढा जो आहे तो यशस्वी झाला. परंतु झाला असं की श्रीधर टिळक सुद्धा हे त्याच तोलामोलाचे होते, परंतु त्यांच्या पाठीमागं अनेक विघ्नकाष्ट त्या काळामध्ये लागलेले होते श्रीधर टिळकांच्या. केसरी रस्ता वाद कुठला चालू होता, लातूरची जिनिंग फॅक्टरी असतील किंवा केसरीचं प्रेस असेल किंवा टिळकवाडा असेल, हे काही प्रमाणामध्ये लोकमान्य टिळकांनी आपल्या मुलांच्या नावाने संपत्ती केलेली होती. परंतु केसरीच्या संदर्भात काही वाद जे चालू होते ते हक त्यांना मिळत नव्हते आणि तिथली जी काही मंडळी होती ती त्यांना त्रास देत होती त्यावेळेस काळामध्ये, आणि त्या त्रासामुळे ते इतके त्रागले होते, इतके वैतागले होते. आणि पुन्हा श्रीधर टिळक या ठिकाणी या सामाजिक सुधारणेच्या प्रवाहात उतरले होते आणि ते त्यांना आवडत नव्हतं. आणि त्यांनी म्हणजे त्यांची अशी भूमिका होती की हा श्रीधर टिळक या ठिकाणी आपल्या हिंदू धर्माला आग लावण्यासाठी पुढे आलेला माणूस आहे, अशी भूमिका ती झाली होती. आणि त्यामुळे जितका विरोध करता येईल तितका विरोध त्या श्रीधर टिळक त्यांनी करत होते. आणि मग शेवटी त्यांचं मन खच्चीकरण झालं त्या ठिकाणी. आणि शेवटी दुर्दैव असं की श्रीधर टिळक त्या ठिकाणी शेवटी पंचवीस मे एकोणीसशे अठ्ठावीस रोजी की बाबासाहेब त्या काळामध्ये जळगावला एक परिषद आहे, त्या परिषदेला जातात त्या ठिकाणी आणि तेवीस मेला बाबा श्रीधर टिळक बाबांना पत्र लिहितात की जेव्हा हे पत्र तुमच्या हातामध्ये पडेल तेव्हा श्रीधर टिळक या जगाचा निरोप घेतलेला असेल. आणि जेव्हा आत्महत्या झाली आणि तो पत्र जे आहे ना बाबासाहेबांच्या ऑफिसला गेलेला आहे आणि मग इथं या ठिकाणी पाणा राजभोज राजभोज होती पुण्यामध्ये, त्यांनी तात्काळ बाबासाहेबांना तार पाठवली जळगावला की असं असं या ठिकाणी आत्महत्या केलेली आहे. तेव्हा बाबासाहेब त्या परिस्थितीमध्ये त्यांना जेव्हा तार मिळतील तेव्हा ते ढसा रडतात त्या ठिकाणी की मी एका चांगल्या सहकार्याला, आणि ते इतके एकमत झाले एकमत झाले होते म्हणजे दोघंही की एक बंधुतुल्य प्रेम त्याच्या दोघात निर्माण झालेलं होतं आणि इतकं त्यांना वाईट वाटलं. आणि शेवटी त्या संदर्भामध्ये बाबा श्रीमंतकाच्या संदर्भाने एक पत्र पुन्हा त्यांनी छापलेलं होतं आणि त्यामध्ये त्यांनी पूर्ण श्रीमंतकाची जे काही भूमिका जी आहे, त्यांचे विचार जे आहेत की हे येणाऱ्या पिढीसाठी किंवा देशासाठी त्या समाजासाठी किती उपयुक्त आहेत ही भूमिका त्या काळात त्यांनी मांडलेली होती. थोडक्यात सांगायचं तात्पर्य म्हणजे की बाबासाहेबांनी या देशामध्ये सामाजिक समतेचा जो लढा जो उभारलेला होता त्या लढ्यामध्ये जे विविध टप्पे होते त्या विविध टप्प्यावर काम करत असताना त्यांना त्या त्या ठिकाणी वेगवेगळी माणसं त्या ठिकाणी भेट भेटत गेली आणि तो लढा जो आहे तो यशस्वी होत गेलेला आहे. आणि म्हणून आज बाबासाहेब किंवा बाबासाहेबांना जे काही सहकार्य मिळालं आहे त्यांचा इतिहास जो आहे तो आपण जर या ठिकाणी पुढे समाजापुढे ठेवला तर वर्तमान स्थितीमध्ये जो काही नव्याने समाजामध्ये जो संघर्ष उद्भवत आहे किंवा येऊ घातलेला आहे किंवा निर्माण शक्यता आहे, हे जर आपण या ठिकाणी मांडलो तर निश्चितच या देशाला, इथल्या समाजाला एक वेगळी दिशा या ठिकाणी मिळू शकते. आणि या संदर्भाने मी माझी भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे. तिथं मला मांडण्याची संधी दिली. खरंच मी पांडे सरांचे, नरहर कुरुंदकर प्रगत अध्ययन केंद्र केंद्राचे सगळे संचालक यांचा मी इतका ऋणी आहे की एका सामान्य कुटुंबातून आलेल्या व्यक्तीला या ठिकाणी मला संधी दिली आणि मला विचारण्याची या ठिकाणी मला प्रेरणा मिळाली. मी माझे जे काही थोडे शब्द जे आहेत मी या ठिकाणी आपल्यासमोर मांडलेले आहेत. मला या संधीचा निश्चितच जीवनामध्ये फायदा होईल आणि या संधी दिल्याबद्दल मी या केंद्राचे पूर्णतः आभारी मानतो किंवा त्यांच्या ऋणामध्येच राहतो अशी भूमिका या ठिकाणी मांडून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण त्याच वेळेला अतिशय वादळी अशा व्यक्तिमत्वाचं जे आंबेडकरी चळवळीतलंच नुसतं योगदान नाही, एकूण त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांचं लेखन आणि त्यांचे वेगवेगळे उपक्रम यांचा अतिशय सविस्तर परिचय करून दिला. त्याबद्दल मी नरहर कुरुंदकर प्रगत अध्ययन व संशोधन केंद्राच्या वतीने सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो. तसेच आपण सर्व या कार्यक्रमाला उपस्थित राहून त्यांच्या व्याख्यानाचा आनंद घेतला त्याबद्दल सर्व श्रोत्यांचे आभार आणि संयोजकांच्या वतीने हा कार्यक्रम संपला असं मी घोषित करतो.
संशोधन केंद्राच्या वतीनं मी आजचे वक्ते डॉक्टर रामचंद्र गायकवाड यांचं स्वागत करतो आणि त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी कृपया मंचावर स्थानापन्न व्हावं. आजचे वक्ते डॉक्टर रामचंद्र गायकवाड.